Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. कोणताही खाद्यपदार्थ बनवताना त्याला चवदार बनवण्याची जबाबदारी असते ती त्यातील मसाल्यांवर, आणि तेच मसाले जर नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीने बनवले तर त्याची चवही उत्कृष्ट लागते. सासूबाईंकडनं मसाला बनवण्याची कला शिकून त्याच कलेला व्यावसायिक रूप देणाऱ्या अर्चना शहा यांच्या भानुज मसालेची ही यशोगाथा. घरच्यांच्या मदतीसह महिन्याला सगळा खर्च वजा करून साधारणपणे दहा टक्क्यांचा मार्जिन त्यांच्याकडे शिल्लक राहतो. निवडक अशा मिरच्या मार्केटमधनं आणून त्यांना व्यवस्थित उन्हात सुकवलं जातं. सगळ्या प्रकारचे खडे मसाले, मीठ, हळद, तिखट सगळं व्यवस्थित भाजून ऑर्डरप्रमाणे मसाले त्या स्वतः बनवून देतात.
मॅन्युफॅक्चरिंग तर मी घरनंच करते, मी स्वतः तयार करते. त्यानंतर जे लेबलिंग आणि पॅकेजिंग आहे त्या कामासाठी माझे मिस्टर मला त्याच्यामध्ये हेल्प करतात. मसाले आणतानाच निवडक असल्यामुळे जास्त काही मला कष्ट पडत नाही किंवा ते सगळं ड्राय वगैरे करायची काही आवश्यकता प पडत नाही. लोखंडी कढईमध्ये छानपैकी भाजून घेते खमंग वगैरे आणि साध्या नॉर्मल मिक्सरमध्ये मी आता सध्या ग्राइंड करते. मी सगळ्या टाईप्सचे मसालेच बनवते. मिरचीमध्ये ब्याडगी मिरची, स्पेशल ब्याडगी मिरची, लवंगी मिरची, कश्मीरी मिरची हे प्रॉडक्ट आहेत. आणि जे आपले डे टू डे आहेत की पावभाजी मसाला, सांबार मसाला, गरम मसाला, ह्याचप्रमाणे मी बरेच मसाले बनवते.
रॉ मटेरियल जर उत्कृष्ट दर्जाचं वापरलं तर आपलं प्रोडक्टही तसंच उच्च दर्जाचं तयार होतं. प्रोडक्टची योग्य प्रकारे केलेली मार्केटिंग, क्वालिटी कॉम्प्रोमाइज न करता योग्य दरात दिलेले प्रोडक्ट जर ग्राहकांच्या पसंतीस पडले तरच एखादा व्यवसाय कमी वेळेत जास्त नफा कमवतो. अर्चना शहा यांच्या जिद्द आणि चिकाटीमुळे भानुज मसालेची ओळख सर्वत्र पसरली आहे.